महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जालना पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर. बंधपत्राचं उल्लंघन करणाऱ्या गुन्हेगारांवर एमपीडीएनुसार कारवाई केली जाणार, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल. जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आलं आहे. निवडणूक काळात शहरातील सार्वजनिक शांतता तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालं आहे. जालना पोलिसांच्या गुन्हे अभिलेखावर असलेल्या गुन्हेगारांना बुधवारी पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलवण्यात आले होते. एकूण गुन्हेगारांपैकी 69 आरोपींकडून चांगल्या वर्तनाचं बंधपत्र भरून घेण्यात आलं आहे. बंधपत्राच्या अटींचं उल्लंघन केल्यास या गुन्हेगारांना एक वर्षासाठी जेरबंद करण्यात येणार असल्याचा इशारा जालना जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिला आहे. राज्य निवडणूक आयोगानं जालना महानगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केली असून ही निवडणूक प्रक्रिया शांततेत आणि न्याय्य वातावरणात पार पडावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून विशेष उपाययोजना केल्या जात आहेत. त्याच अनुषंगानं गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आणि पोलिसांच्या गुन्हे अभिलेखावर नोंद असलेल्या 69 जणांकडून चांगल्या वर्तनाचं बंधपत्र भरून घेऊन त्यांना कोणतंही गैरकृत्य न करण्याची सक्त ताकीद पोलिसांच्या वतीनं देण्यात आली आहे.
जालना महानगरपालिका इलेक्शनची पार्श्वभूमीवर कुठल्याच प्रकारची इलिगल ॲक्टिव्हिटी आम्ही सगळे मोडून काढायची आहे, ही भूमिका आहे. आणि त्यामध्ये मागच्या 15 दिवसापासून इल्लिगल दारूवर खासकर विशेष मोहीम सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात केसेस दाखल करण्यात आलेले आहे, हातभट्टी तोडलेली आहे. आता त्यामधले सगळे आरोपीला आज ॲडिशनल SP कार्यालयामध्ये हजर करण्यात आलेला आहे. एकूण 70 आरोपी, 69 आरोपीला आज हजर करून आणि त्याच्याकडून 110 बी CrPC, आता BNSS 128 कलमप्रमाणे बंधपत्र घेतलेले जाणार आहे आणि त्याला कडक शब्दामध्ये सूचना दिलेली आहे की या पुढे जर केस झाला, म्हणजे आता दिलेला बंधपत्राचं उल्लंघन केला तर डायरेक्ट MPDA कायद्याअंतर्गत त्यांना एका वर्षासाठी जेलबंद करण्याची कारवाई केली जाणार आहे. आपल्याला माहीत आहे, दारूबंदीमध्ये बेलेबल ऑफेन्स असतो, बेल होतात, पण वारंवार जो रिपीट होतात त्याला MPDAमध्ये आम्ही करू शकतो, केला तर त्याची बेल होणार नाही. त्या अनुषंगाने आज 69 आरोपीची परेड घेऊन त्याला सूचना देण्यात आलेली आहे.